अभि हा हे बघा, हे गेली वर्ष दीड वर्ष झाला हा रस्ता असा आहे. इथं फार मोठे कार्यकर्ते आहेत, फार मोठे नेते आहेत इथं. हा गणपती सण बिन आहे, ह्या आमच्या आया बहिणी ह्या रस्त्यावर फिरत असतात, आया बहिणी मंडई करत असतात. एकाच आवाज नाही. कटिंग करायचं आणि गणपतीला वर्गणी घेण्यापेक्षा रोडला द्या, नसेल तर आवाज तर कमीत कमी उठवा. या आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहा. दाखवतो भिंगरी करून राज्यात नंबर घेऊन दाखवला Vijay Salokhe. हा रस्ता तुम्हाला डोर्ले कॉर्नर ते गंगावेश मंडईचं बसते, ऋणमुक्तेश्वर मंडई. हे रस्ता बघा, दाखवा तो रस्ता. कमीत कमी मुरुम टाकून तर भरला तर चालत नाही. इथं का जनावर फिरतात का? कर भरत नाही का? पैसे भरत नाही? आणि कार्यकर्ते म्हटले माझे जवळचेच मित्र आहेत, माझे जवळचे आहेत. अरे जरा तर शानवा, आपल्या आया बहिणी फिरत असतात, आया बहिणी बसल्यात, जरा तर लाज वाटायला पाहिजे. आणि वर्ष दीड वर्ष झाले हे बोलतोय आणि बोलणारा वाकडा, मी भीत नाही. मताला मला भीक घालायची गरज नाही, पण चुकीचं आहे तिथं बरोबर आहे का नाही साहेब सांगा. ते वर्ष दीड वर्ष झाला महापालिका जागी होत नाही. कमीत कमी कार्यकर्त्यांनी नेत्यांच्या जाताय, कमीत कमी नेत्याला रिक्वेस्ट करून तर म्हणा आपल्या आया बहिणी फिरत्या, जरा मदत करा, रस्ता करा म्हणून. तुम्ही पण बसताय, वर्गण्या देताय, महाप्रसाद करण्यापेक्षा रस्ता करा म्हणा, देतो आम्ही पैसे. माझी पहिली पावती पाडा म्हणा रस्त्याला, मी देतो पहिली. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.